नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर नियमित वेतन देयकाबाबत आताची महत्त्वपूर्ण अपडेट पुढे आलेली आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या माहे नोव्हेंबर महिन्याचे नियमित वेतन देयक सादर करण्याबाबत वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. सदर वेळापत्रकानुसार माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे वेतन देयक सादर करताना डी डी ओ एक यांनी डी डी ओ दोन कडे देयक फॉरवर्ड करण्याकरता दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस पर्यंत कालावधी देण्यात आलेला आहे. तर हायस्कूल मुख्याध्यापक, गट शिक्षण अधिकारी यांनी हार्ड कॉपी प्रतिस्वाक्षरीस्तव पंचायत समिती यांना दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीस पर्यंत सादर करण्याचे निर्देश आहेत. तर डी डी ओ दोनने शालार्थ प्रणालीतून देयक डी डी ओ तीन कडे एकोणीस नोव्हेंबर पर्यंत सादर करण्याचे निर्देश आहेत. तर हायस्कूल मुख्याध्यापक, गट शिक्षणाधिकारी यांनी हार्ड कॉपी लेखा शाखा, शिक्षण विभाग प्राथमिक येथे सादर करण्यासाठी दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीस पर्यंत मुदत आहे. सदर वेतन देयके सादर करताना ज्या कर्मचाऱ्यांचे प्राण क्रमांक प्राप्त झालेले आहेत अशांचे माहे नोव्हेंबर महिन्यांचे वेतन देयकातून एन पी एस रक्कम कपात करण्याचे, तर जे कर्मचारी या महिन्यामध्ये सेवानिवृत्त होणार असतील अशांची एन पी एस वर्गणी व शासन हिस्सा कपात करण्यात येऊ नये असे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त शिक्षण सेवकांना शालार्थ I D मिळाले आहेत अशांचे मानधन हे शालार्थ प्रणाली अंतर्गत अदा करण्याचे निर्देश आहेत. तर नवनियुक्त शिक्षण सेवकांना मानधन अदा करताना त्यांची बँक खाते क्रमांक व I F C code Shalarth प्रणालीमध्ये C M P bank details या टॅबचा वापर करून व्हेरीफाय करण्याचे निर्देश आहेत. तर ब्रोकन कालावधीचे वेतन काढण्याकरता संबंधित गट शिक्षणाधिकारी यांच्या परवानगीने काढण्याचे निर्देश आहेत. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.